स्वामी समर्थ.
शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याला पावभाजीची ऑर्डर आली आहे. ऑलमोस्ट 25 लोकांसाठी ऑर्डर आहे, पण आपण नेहमी जास्त देतो. सो आपण 30 ते 32 लोकांची पावभाजीची ऑर्डर करणार आहोत कंप्लीट. चला तर आपण सुरुवात करूया.
माझी मावशी कम मैत्रीण त्यांच्याकडे हळदी कुंकूला गेले होते आणि त्यांच्या सुनेने बघा किती सुंदर ही कलाकृती केली होती ना, त्या स्वतः एक कलाकार आहेत. बाहेर गाडीवर मिळते तशी पावभाजी आज आपण घरच्या घरी बनवूया एकदम ऑथेंटिक स्टाईलमध्ये. आणि ही रेसिपी आहे माझी मैत्रीण वैशाली हिची. पावभाजीसाठी पावभाजीचा मसालासुद्धा आपण घरीच बनवलेला आहे. पावभाजीचा मसाल्याची रेसिपी तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, आपण नक्कीच त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवूया. इथे मी एका मोठ्या टोपामध्ये पाव लिटर तेल गरम केले आहे, त्यामध्ये टाकलं आहे 250 ग्राम बटर. बटर छान मेल्ट झाले की मग ह्यामध्ये टाकले आणि 2 मोठे चमचे जिरे. जिरे छान फुलले की बारीक चिरलेली सिमला मिरची टाकायची आणि बटरमध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला चॉपरमध्ये मी 1.25 किलो कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की सिमला मिरचीचा जो कच्चा वास आहे ना तो निघून गेला आहे आणि बटरमध्ये छान अशी परतून झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये टाकूया वाटण. वाटणासाठी इथे मी आले, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि बेडगी मिरची पाव किलो घेतली होती. त्याऐवजी तुम्ही काश्मीरी मिरचीसुद्धा घेऊ शकता. ती मी 15 ते 20 मिनटं पाण्यात भिजत ठेवली होती. त्यानंतर ती आपल्याला बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे, ती ह्यामध्ये टाकूया. बटरमध्ये पेस्ट छान परतून झाले की जे चॉप केलेले कांदे आहेत ना ते टाकायचे आहेत आणि छान असे परतून घ्यायचे आहेत बटरमध्ये. आता इथे आपल्याला बटर कमी पडतोय तर मी अजून अर्धा किलो म्हणजे 500 ग्राम बटर घेतला होता, त्याच्यातला अर्धा भाग आत्ता आपल्याला टाकायचा आहे. ह्या बटरमध्येच आपल्याला पावभाजी मसाला आणि घरगुती मसाला टाकून तो छान असा बटरमध्ये मसाला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. मसाले छान परतून झाले बटरवरती की वन बाय वन आपण सर्व भाज्या टाकूया. तर सुरुवातीला मी टाकले आहे बटाटा, मटार आणि बारीक चॉप केलेला टोमॅटो. त्यानंतर ह्यामध्ये टाकायचा आहे फ्लावर आणि बारीक किसलेला गाजर. सगळं व्यवस्थित बटरमध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता की भाजी खूप दाटसर झाली आहे बटाट्यामुळे, तर आपण ह्यामध्ये पाणी टाकूया. जसे लागेल तसं आपण ह्यामध्ये पाणी वाढवू शकतो. तर थोडं आधी पाणी सुरुवातीला टाकते, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपल्याला छान दणदणीत ती शिजवून घ्यायची आहे. आणि पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. अजिबात ह्यामध्ये आपण फूड कलर वगैरे ॲड केलेला नाही, तरीसुद्धा किती सुंदर कलर आला आहे. आता आपण ही भाजी घोटून घेऊया. एका साईडला मी लिंबू कांदासुद्धा कट करून घेतला आहे. आता आपण ह्याचा तडका करूया. तडक्यासाठी मी बटरमध्ये पावभाजी मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर टाकले आहे. तो तडका द्यायचा आहे. वरून उरलेला जो बटर होता तो टाकायचा आहे आणि गरमागरम सर्व करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा.